नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीचा सन दोन हजार एकोणीस म्हणजे सप्टेंबर दोन हजार एकवीस साली झालेल्या लेखी परीक्षेचा आपला पेपर सुरू आहे. तर या अगोदर या पेपरचे आपण तीन पार्ट पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण पंच्याहत्तर प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण इथे शेवटचा भाग म्हणजेच भाग चार पाहणार आहोत. तर या भाग चारमध्ये देखील आपण त्याची राहिलेले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या आपल्या कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीच्या पेपरमधील भाग चारमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक शहात्तर काय दिलेला आहे ते, हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर आता ऑप्शन काय दिले आपल्याला, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली व गोंदिया. तर हेमलकसा हे जे स्थळ आहे तर ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ते आहे. कोणत्या? गडचिरोली. तर ऑप्शन तीनमध्ये दिसत आहे गडचिरोली. तर हेमलकसा जे आहे तर हे स्थळ गडचिरोली या जिल्ह्यामध्ये येते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे तर तुम्हाला आता माहीत असणे गरजेचं आहे. तर जे की महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर मानले जातं, ज्याची उंची जी आहे तर ती सोळाशे शेहेचाळीस मीटर इतकी आहे, जे की कोणत्या जिल्ह्यात आहे तर ते अहिल्यानगर. तर ऑप्शन एकमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन दिले आहेत नाशिक, नागपूर, पुणे आणि कोल्हापूर. तर आता गुप्त वार्ता प्रबोधिनी आपल्याला विचारलेलं आहे, तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर ते आपल्या पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. आपली जी गुप्त वार्ता प्रबोधिनी जी आहे महाराष्ट्राची तर ती पुणे या शहरामध्ये आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे तीन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, इंद्रावती नदी ही महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्यांच्या सीमेवर आहे? तर आता इंद्रावती जी नदी आहे तर ती महाराष्ट्रासोबत जे कोणतं राज्य आहे तर ते छत्तीसगड राज्य आहे. तर या छत्तीसगड व महाराष्ट्र या दोन म्हणजे आपल्या ह्या छत्तीसगडच्या म्हणजे राज्याच्या सीमेवर आहे. म्हणजे महाराष्ट्रासोबत जे सीमा जी आहे तर त्या छत्तीसगडची आहे, तर त्या सीमेवर इंद्रावती नदी वाहते, म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे छत्तीसगड. तर प्रश्न क्रमांक ऐंशी काय दिलेला आहे ते, महाराष्ट्र पोलिसांचे कोणते दल नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी बनवले आहे? तर नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी महाराष्ट्र जे पोलिसांचं जे दल आहे तर त्याचं नाव काय आहे? तर ते सी सिक्स्टी या नावाने ओळखले जाते, जे की गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये आपलं ते दल कार्यरत असते. म्हणजे नक्षलवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी याची स्थापना केलेली आहे सी सिक्स्टी दल.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी. शब्दांच्या एकत्रीकरणाने जो नवीन जोड शब्द तयार होतो त्या जोड शब्दाला काय म्हणतात? तर आता शब्दांच्या एकत्रीकरणाने असं दिलेलं आहे. तर जो नवीन जोड शब्द तयार होतो तर त्याला आपण काय म्हणतो? शब्दाच्या एकत्रीकरणाने तयार झालेल्या शब्दाला तर त्याला आपण एक सामासिक शब्द म्हणतो. काय म्हणतो? सामासिक शब्द, म्हणजे शब्दांच्या एकत्रीकरणाने तो तयार होतो. म्हणून ऑप्शन ती जे आहे तीन जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे सामासिक शब्द. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी. खालीलपैकी कोणते सामान्य नाम आहे? तर सामान्य नाम आपल्याला ओळखायचं आहे. तर हे विशिष्ट एका जातीचा यामधून आपल्याला बोध होतो. तर मुलगा हे कसं आहे? तर हे एक सामान्य नाम आहे. आता मुलगा म्हणजे अनेक मुलगे येतात त्यामध्ये वेगवेगळ्या नावांची, जे जसे की रामा, तर रामा हे विशेष नाम मुलगामध्ये येतं. तर गंगा हे कसं आहे, ते देखील विशेष नाम आहे एका नदीचं. नदी हे सामान्य नाम झालं, तर यातलं गंगा हे विशेष नाम आहे. आणि चार नंबरमध्ये काय दिले? भारत. तर आता भारत आपल्या देशाचं नाव आहे किंवा भारत म्हणजे एखाद्या व्यक्तीचं सुद्धा नाव असू शकतं, म्हणून हे सामान्य नाम नाही. ऑप्शन एक मध्ये दिसते तुम्हाला मुलगा, हे जे मुलगा किंवा मुलगी हे सामान्य नाममध्ये येतात, म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी. गटात न बसणारा शब्द ओळखा. तर आता इथे चार शब्द आपल्याला दिलेले आहेत, त्यापैकी गटात न बसणारा शब्द आपल्याला इथे ओळखायचा आहे. तर कोणकोणते शब्द आहेत तर इथे कडू, सुंदर, हुशार आणि पोट. तर कडू, सुंदर, हुशार आणि पोट. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर कडू, सुंदर आणि हु हुशार हे काय तर एक प्रकारचे गुण आहेत, म्हणजे हे काय विशेषण आहेत, एक प्रकारच्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात. कडू, सुंदर, हुशार म्हणजे हे कसे झाले तर हे विशेषणाचे प्रकार झाले. पण पोट जे आहे तर हे नामाचा प्रकार आहे, म्हणून गटात न बसणारा शब्द कोणता असेल तर तो ऑप्शन चार मध्ये दिलेला आहे पोट. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी. पुढील म्हण पूर्ण करा. तर आता म्हण काय दिलेली आहे ते, असेल तेव्हा दिवाळी नाही तर टिंबटिंब. तर आपण काय म्हणतो, असेल तेव्हा दिवाळी नाही तर शिमगा, म्हणजे नसलं की शिमगा म्हणतो आपण. असेल तेव्हा दिवाळी नाही तर शिमगा. तर म्हणी आणि वाक्यप्रचार हे तुम्ही पाठच करून ठेवा, त्यावर एखादा तरी प्रश्न हमखास विचारला जातो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी. तर आता इथे साधं सिम्प्लिफिकेशन आपल्याला दिलेलं आहे. काय दिलेलं आहे, पाच छेद सहा बरोबर प्रश्नचिन्ह भागिले तीस. तर आता हे काय होणार आहे, तीस तिकडे वर जाईल, मग किंवा डायरेक्ट आपण ते सहा एके सहा सहा पंचे तीस करणार आणि पाच जे आहे तर इकडे पाचला परत आता गुणाकारात जाणार. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला पाहिजे तर ते तीस, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे पंचवीस यायला पाहिजे. कशाने दिले पंचवीस, तर ऑप्शन तीनमध्ये दिले, तुम्ही इथे पाहू शकता. तर याचा आन्सर काय असणार आहे तर ते ऑप्शन तीन पंचवीस. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक शहाऐंशी.
दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर आता दाल आणि उलर ही जी दोन सरोवरे आहेत तर ती जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहेत. तर ऑप्शन एकमध्ये दिसत आहे तुम्हाला, तर दाल हे जे सरोवर आहे तर ते जम्मू काश्मीर या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? तर आरोग्य विज्ञान विद्यापीठ आपल्याला विचारलं आहे, तर ते कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. तर ऑप्शन तीनमध्ये तुम्हाला दिसत आहे नाशिक. तर नाशिक या जिल्ह्यामध्ये आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे. आणि जैवतंत्रज्ञान विद्यापीठ जे आहे तर ते नागपूर या ठिकाणी आहे, देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी. तर इथे थोडे पी डी एफ तुम्हाला इथे खराब आहे. तर इथे काय दिलेलं आहे, राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? तर मी प्रश्न तुम्हाला सांगतो, राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? तर राज्यसभेमध्ये एकूण किती सदस्य असतात? तर राज्याचे व केंद्र प्रदेश म्हणजे केंद्रशासित प्रदेशांचे मिळून एकूण दोनशे अडतीस असतात. आणि राष्ट्रपतीद्वारे एकूण किती? बारा सदस्य, म्हणजे एकूण दोनशे अडतीस आणि बारा किती झाले? दोनशे पन्नास. म्हणजे राज्यसभेमध्ये एकूण दोनशे पन्नास सदस्य असतात, जे की कायमस्वरूपी सद म्हणजे सभासद आहे राज्यसभा, आणि ते कधीही बरखास्त होत नसते. म्हणून ऑप्शन एकमध्ये दिलेलं आहे तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची जर पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ मिळवू शकता. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, सर्वात मोठा ग्रह कोणता? तर आता आपल्या एकूण ग्रहमालेत आठ ग्रह आहेत, तर त्या आठ ग्रहापैकी सर्वात मोठा जो ग्रह मानला जातो तर तो कोणता आहे? गुरु ग्रह. आणि सर्वात वेगवान ग्रह ज्याला आपण बुध ग्रह म्हणतो, सर्वात मोठा ग्रह कोणता आहे तर तो गुरु ग्रह आहे. आणि तेजस्वी ग्रह म्हणून कोणता? तर शुक्र ग्रह ओळखला जातो. आणि जीवसृष्टी असणारा एकमेव ग्रह आहे तर तो आपला पृथ्वी आहे. तर त्यापैकी सर्वात मोठा जो ग्रह आहे तर तो कोणता आहे? तर तो गुरु ग्रह आहे. ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे गुरु. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्वद, चले जाओ चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर आता वेगवेगळ्या चळवळी आपल्या म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात घडून गेल्या होत्या, तर त्यापैकी चले जाओ चळवळ एक महत्त्वाची होती. तर ती जी चळवळ आहे तर ती एकोणीसशे बेचाळीसमध्ये सुरू झाली होती. कोणत्या? तर एकोणीसशे बेचाळीस या वर्षी सुरू झाली होती चले जाओ चळवळ. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली? म्हणजे पहिली जी फूट होती काँग्रेसमध्ये तर ती कोणत्या अधिवेशनामध्ये पडली होती? तर ते सुरतचं जे अधिवेशन होतं एकोणीसशे सात सालचं, कधीचं? एकोणीसशे सात साली जे सुरतचं अधिवेशन होतं त्यामध्ये काँग्रेसमध्ये फूट पडली होती, जहाल महाल. ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे, काँग्रेसमध्ये सुरतच्या अधिवेशनात फूट पडली होती. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ब्याण्णव. तर इथे काय दिलेलं आहे तुम्हाला? तर मादाम म्हणजेच मॅडम भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोठे फडकवला होता?
तर कुठे फडकवला होता त्याने त्यांनी तर ज्यू म्हणजे जर्मनी या देशामध्ये, पण कुठे? स्टुटगार्ट. तर स्टुटगार्ट येथे एक सभा भरली होती, तर त्या सभेमध्ये त्यांनी भारताचा राष्ट्रध्वज फडकावला होता. कोणी? मादाम भिकाजी कामा यांनी. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार स्टुटगार्ट येथे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? तर ह हे जे होतं तर ते सरोजिनी नायडू या ज्या महिला होत्या तर त्यांच्या नेतृत्वात हे धारासना सत्याग्रह झालेला होता. म्हणून ऑप्शन एक जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. धारासना सत्याग्रहाचे जे नेतृत्व होते तर ते सरोजिनी नायडू यांनी केले होते. तर आपल्या भारताच्या ज्या आहेत पहिल्या राज्यपाल म्हणून सरोजिनी नायडू यांना ओळखले जाते, पहिल्या महिला राज्यपाल म्हणून. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, काय दिलेलं आहे इथे? पाक्षिक हे दर किती दिवसाला प्रकाशित होते? तर आता पाक्षिक पाक्षिक जे आहे तर ते किती दिवसांनी? तर पंधरा दिवसांनी प्रत्येक पाक्षिक जे आहे तर ते प्रकाशित होते. सात दिवसांनी साप्ताहिक म्हणजे साप्ताहिक म्हणतो त्याला आपण. त्यानंतर अजून एक महिन्याचं जे असतं तर ते मासिक असतं आणि वर्षाचं जे असतं त्याला आपण वार्षिक म्हणतो. तर हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि जे कोणत्याही दिवसाने प्रसिद्ध होतं तर त्याला आपण नियत म्हणजे काय म्हणतो त्याला आपण तर नियतकालिक म्हणतो त्याला आपण. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, कोणाच्या पिल्लास बछडा म्हणतात? तर ऑप्शन दिलेत हत्ती, घोडा, वाघ आणि सिंह. तर बछडा आपण कोणाच्या पिल्ल्यास म्हणतो? तर आपण वाघाच्या पिल्लाला काय म्हणतो? बछडा असे म्हणतो. काय म्हणतो? वाघाच्या पिल्लाला आपण काय म्हणतो? बछडा असे म्हणतो. आणि घोड्याच्या पिल्लाला आपण किंवा गाढवाच्या पिल्लाला आपण शेंगरू म्हणतो. आणि सिंहाच्या पिल्लाला आपण छावा म्हणतो. हे देखील लक्षात ठेवा. वाघाचं जे असतं तर ते बछडा असतो. तर हत्तीच्या पिल्लाला काय म्हणतात ते तुम्हाला आता कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाण्णव, खालीलपैकी कोणाच्या पिल्लास शावक म्हणतात? तर आता शावक दिलेला आहे. ऑप्शन आहेत गाय, हरिण, मांजर आणि शेळी. तर शावक, तर शावक आपण कोणाच्या पिल्लास म्हणतो? तर आपण हरणाच्या पिल्लास काय म्हणतो? शावक म्हणतो. काय म्हणतो? हरणाच्या पिल्लास आपण शावक असे म्हणतो. गायचं काय असतं? वासरू असतं. मांजराचं काय असतं? पिल्ले म्हणतो आपण मांजराची. आणि शेळीचं काय असतं? करडू असतं. हे तुम्ही लक्षात ठेवा. तर इथे आपल्याला काय विचारलंय तर शावक जे आहे तर ते हरणाचं असतं, म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ह्या प्रश्नाचं आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, काय सुंदर देखावा आहे हा, यातील नाम ओळखा. तर आता काय सुंदर देखावा आहे हा, तर नाम आपल्याला ओळखायचं आहे. तर आता या वाक्यामध्ये कशाबद्दल बोललं जात आहे तर ते देखाव्याबद्दल बोललं जात आहे. म्हणजे दिसणारा कोण आहे तर ते देखावा आहे. म्हणून क्रियापदाचा आपण नारा नारी नारे याने जर प्रश्न विचारला म्हणजे दिसणारा कोण तर देखावा. देखावा जे आहे तर ते दिलेल्या वाक्यातील नाम असणार आहे. ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल, देखावा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, या ओळीतील अधोरेखित केलेल्या शब्दाची जात. तर आता अधोरेखित काय केलं आहे? तया, म्हणजे जया अंगी मोठेपण तया यातना कठीण. तर तया, तर तया ह्याला अधोरेखित केलेलं आहे. तर त्याला आपण काय म्हणतो? तयाला तया किंवा आपण त्याला म्हणतो. म्हणजे हे काय नामाऐवजी वापरलेलं आहे, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. म्हणजे जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, म्हणजे इथे तया जे आहे तर ते सर्वनाम म्हणून वापरलेलं आहे. म्हणून ऑप्शन दोन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल सर्वनाम. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नव्याण्णव, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. तर आता चार शब्द दिलेले आहेत तुम्हाला, परीक्षा, शहरीकरण, आधुनिक आणि प्रतिध्वनी. तर यापैकी आपल्याला अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. तर यापैकी परीक्षा जर तुम्ही पाहिलं तर हा शुद्ध शब्द दिसत आहे, तर हे एक तर ॲन्सर आपलं असणार आहे. त्याप्रमाणे शहरीकरण हे देखील योग्य शब्द दिसत आहे इथे. त्याप्रमाणे आधुनिक, तर आता इथे आधुनिक दिलेला आहे, तर अ कसा असतो, मध्ये दीर्घ असतो, म्हणजे आ असतो इथे, आधुनिक असतो, आधुनिक नसतं. म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. आधुनिक पाहिजे होतं तिथे, तर तो इथे अशुद्ध शब्द असेल आणि प्रतिध्वनी हा योग्य दिलेला आहे. तर ऑप्शन तीन जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे अशुद्ध शब्द. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शंभर, पुढील वाक्यप्रचार पूर्ण करा. तर आता मागाशी आपण म्हणीवरती पाहिला होता, तर हा हा वाक्यप्रचारावरती आधारित आहे. तर हा शेवटचा प्रश्न आहे आपला. तर काय दिलेलं आहे? हाडाचे टिंबटिंब करणे. तर काय म्हणतो आपण हाडाचे, आता ऑप्शन दिलेत लाकडे करणे, पाने करणे, काडे करणे की फुले करणे. तर आपण काय म्हणतो? खूप कष्ट करणे, म्हणजे काय करणे, तर हाडाचे काडे करणे म्हणतो. मी काय करतो? हाडाचे काडे करणे. तर हा असा वाक्यप्रचार असतो, म्हणजे खूप कष्ट करण्याचा अर्थ होतो. तर हाडाचे काडे करणे म्हणजे ऑप्शन तीनमध्ये दिलेला आहे, ते रिकाम्या जागी येईल, म्हणून ऑप्शन तीन जे आहे तर हे शंभराव्या प्रश्नाचं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो पोलीस भरतीचा कोल्हापूर जिल्ह्याचा दोन हजार एकवीस साली झालेला जो पेपर आहे तर त्याचा आज आपण ते पार्ट चार पाहिलेला आहे, ज्यामध्ये त्याचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.